New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील मैलखड्ड्यावर असलेला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प महिन्याभरापासून बंद असल्याने परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होत आहे. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिकेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन केलं. अखेर उपायुक्तांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आसरानगर परिसरात असणारा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प महिन्याभरापासून बंद आहे. याचे वीज कनेक्शन महावितरण कंपनीने बंद केलं आहे. यामुळे येथे दररोज जमा होणाऱ्या सुमारे 60 ते 70 टन ओल्या कचऱ्याचे विघटन थांबलं आहे. या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचल्याने त्याची दुर्गंधी परिसरात पसरत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत आठवड्याभरापूर्वी निवेदन देऊनही कार्यवाही न झाल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शुक्रवारी 19 रोजी महापालिकेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी मागण्यांचे फलक घेऊन मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या विरोधात घोषणाबाजी केली. जोपर्यंत लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी आयुक्त अशोक कुंभार यांनी महावितरण कंपनीने वीज पुरवठा बंद केल्यामुळे घनकचरा प्रकल्प बंद आहे. याबाबत योग्य ती कार्यवाही करून येत्या 10 दिवसात हा प्रकल्प सुरू करणार असल्याचं लेखी पत्र आंदोलकांना दिलं आहे. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात शहर अध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, विभाग अध्यक्ष अविनाश देसाई, नितीन कटके, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, प्रथमेश माने, मारुती वंजिरे, राजू माळे, संदीप पवार, श्याम येशाल, प्रथमेश माने, सौरभ चव्हाण, निलेश पाटील, भागातील नागरिक दीपक टिप्पे, सीमा वाघ, मनीषा गेजगे, समीना नदाफ यांनी सहभाग घेतला.